न्हावेली रेवटेवाडी व केणीवाडीत गेले 15 दिवस बत्ती गुल आहे. महावितरण अधिकाऱ्यांना सांगून निवेदन देऊन देखील विद्युत प्रवाह पूर्ववत न झाल्यानं संतप्त नागरिकांनी आज सावंतवाडी महावितरण कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या उपस्थितीत त्यांनी अधिकारी वर्गाला जाब विचारला. ज्या अधिकाऱ्यांना जनतेची सेवा करायची नसेल अशांना ब्लॅक लिस्टेड करून निलंबित करण्याची मागणी घारे यांनी केली आहे. न्हावेली रेवटेवाडी व केणीवाडीत गेले 15 दिवस विद्युत प्रवाह बंद आहे. पोलवर चढण्यासाठी वायरमन नसल्यानं ग्रामस्थांवरती अंधारात दिवस काढण्याची वेळ आली आहे. वारंवार कल्पना देऊनही अधिकारी लक्ष देत नसल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. याबाबतची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांना दिली. आज त्यांच्यासह सावंतवाडी महावितरण कार्यालयाला धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी उपकार्यकारी अभियंता उपस्थित नसल्यानं येथील अधिकारी लोहार यांची भेट घेतली. यावेळी लोहार यांनी माझी तक्रार करा, बदली तरी मिळेल असं विधान केल्यानं घारेंसह ग्रामस्थ संतप्त झाले.
मी त्यांना जाऊन भेटलो नाही, बाहेर आलो नव्हतं का मगाशी?
नाही, तुमची बोलायची पद्धत पण असली आहे ना, तुम्हाला लोकांचं ऐकून आमच्याशी तुम्ही बोलता, ह्या लोकांना काय तुम्ही हे करणार आहे?
अहो मॅडम, तसं नाही हो. किती वेळ होते तुम्ही बाहेर? तुम्ही होते का नव्हते?
जाऊ दे, तुम्ही
मी तुम्हाला का असं असं नाही हो मॅडम, उगाच
अहो.
डिपार्टमेंट नाही ना ते असं.
कसं पण बोलून उपयोग नाही ना.
बोलण्याची पद्धत तुमची बरोबर नाही लोकांशी, त्यामुळे असले अधिकारी पण आम्हाला नको, ही मागणी करूया आता.
ठीक आहे, करा बदली आमची, आम्हाला तरी इथं कुठं राहायचं. ठीक आहे, करा बदली आमची, आम्हाला तरी इथं कुठं राहायचं.
परिस्थिती म्हणूनच ते वाटतात ते, नाही तर ऐकत नाहीये.
हा, तुम्ही बघा आता हे कसं काय बोलतात ते.
नाही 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 नाही, फुकट काम
पण तेच प्रॉब्लेम आहे, हेच बोलतात तिथेच पण.
अहो बरोबर आहे ना मॅडम.
ही पद्धत आहे त्यांची.
जोवरती अधिकारी येत नाहीत व विद्युत प्रवाह पूर्ववत करत नाही तोवरती हलणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. अखेर उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांनी अर्चना घारे यांशी फोनवरून संवाद साधला. आजच्या दिवसात विद्युत प्रवाह सुरू करून देतो अशी ग्वाही चव्हाण यांनी दिली. यानंतर ग्रामस्थांनी कार्यालयातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. केवळ वीज बिल आकारण्यासाठी मंडळी येतात, माणसं नाहीत, त्यात आमचा काही दोष? 15 दिवस लाईट नाही, आम्ही करायचं काय? माणसं नाहीत म्हणून आमची बिलं कमी करणार का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. तर गावाला पूर्णवेळ वायरमन नेमण्याची मागणी यावेळी केली.
यादवला वारंवार आम्ही सांगून त्यांनी आमच्याकडे लाईटचा दुर्लक्षच केलेला आहे. म्हणजे पूर्णपणे 29 तारखेपर्यंत आजपर्यंत ही लाईटच नाही. लाईट वन फेस न घालून तो टू फेसला पाठवतो आहे, म्हणजे सिंगल लाईन घेऊन तो डबल लाईनला पाठवतो आहे. त्याच्यामुळे पॉवर सप्लाय हा कायमचा स्वरूपी कमी जास्त दाबाने येतो आहे. त्यामुळे इतर म्हणजे वायर लाईनमनची लाईनी खाली येत आहेत किंवा पोल मोडलेले आहेत, त्याच्यावरती काही ॲक्शन घेत नाही आहे.
अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर काय उत्तर तुम्हाला मिळालं?
अधिकाऱ्याला ते आपल्या सावंतवाडी ऑफिसला अधिकारी कोणीही भेटला नाही, म्हणून आम्ही अर्चनाताई घारे भेटलो. 15 दिवसात आम्ही करतोय, आम्ही त्यांना निवेदनं पण दिली आहेत. त्यांना आम्ही जाऊन भेटलो यादव साहेबांना. यादव साहेबांना सांगितलं आहे आम्ही तुमच्या 4 दिवसात हे लाईट पेटवतो. 2 दिवस लाईट पेटल्यासारखी झाली आणि परत लाईट बंद झाली.
आणि महत्त्वाचं बोलायचं म्हणजे आमच्या आता 3 वाडीची समस्या आहे. तिन्ही वाडीमध्ये असं आहे की 15 दिवस झाले लाईटच नाही आहे. लोक अक्षरशः लहान मुलं आहेत, सर्व हे होपाळू झाले आहेत. आणि यांना फोन केला असेल ना तर ते फोन पण उचलत नाही, एक अधिकारी पण फोन उचलत नाही.
पण आहे.
निष्काळजीपणे सगळा भोंगळ कारभार चालू आहे. त्याची तात्काळ ही दक्षता यांनी घ्यावी, नाहीतर कायमस्वरूपी आम्हाला वायरमॅनची गरज आहे. वायरमॅन नसेल तर काही काम करू नका. अपघाती काहीतरी झालं तर कोण बंद करू शकत नाही.
याच्या आधी वायरमन गावामध्ये होता किंवा कसं काय नियोजन होतं?
हो, होता, गावामध्ये होता, त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या नियुक्ती पद कोणाला नाही दिलं अजून.
साधारण किती दिवस झाले की नाही आहे वायरमन?
अर्धे पोत कट करून लावते.
वायरमॅन साधारण होता 6-7 महिने होता, आता नाही आहे. आणि ते परत असं आहे की पोल जे आहेत ना ते दुरवस्थेत आहेत पूर्णपणे.
अर्धे
आणि परत ते पोल ना पडलेले तेच कट करून ना त्याच्यावर खाली खड्डा मारून परत ते पुरले जात आहेत.
तेच
वायरी लोंबत आहेत, निष्काळजीपणे आहेत. आणि मेन लाईन आहे ना त्याच्यावर झाडं झुडपं आले आहेत. एक पण दुष्काळ म्हणजे सगळं भागात ना नाशे हे झालेले आहेत पूर्ण टोटल.
दरम्यान अर्चना घारे परब म्हणाल्या, गेले 15 दिवस हे ग्रामस्थ अंधारात आहेत. अधिकारी वर्ग यांना दाद देत नाहीत. उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. ग्राहकांची सेवा ही महावितरणची जबाबदारी आहे. त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांना लोकांची कामं करायची नसतील त्यांना तात्काळ ब्लॅकलिस्टमध्ये टाकून निलंबित करा अशी मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आता ही सगळी न्हावेली, केणीवाडी, रेवटेवाडीची ग्रामस्थ आणि तरुण मंडळी इथे आपण बघतोय आलेली आहेत. सकाळपासून ती इथे आलेली आहेत आणि आपला कामधंदा, रोजगार, जे गोव्याला जाणारी बरीचशी मुलं आहेत त्यामध्ये, ते सगळं सोडून ते इथे आलेत आणि अतिशय त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ऐकून इतकं म्हणजे अधिकाऱ्यांबद्दल संताप आला. आम्ही सगळेजण मग इथे आलो MSCBमध्ये. इथे आल्यानंतर आम्ही त्यांचं सगळं मागणं त्यांच्याकडे सांगितलं की त्यांना 15 दिवस लाईट नाही आहे, सारखी जाते येते, प्लस तिथले जे पोल आहेत ते लोंबकळलेल्या अवस्थेत आहेत, असं टेम्पररी त्याला नुसतं टेकू दिलेला आहे, ते कधी पण पडू शकतात, एखाद्याला शॉक लागू शकतो, दुर्दैवी घटना एखादी त्याच्यातनं घडू शकते. त्यामुळे आम्ही इथे अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकाऱ्यांची इथे एकतर मेन अधिकारी इथे नव्हते, त्यांचे फोन लागत नव्हते. नंतर जे होते लोहार त्यांना आम्ही भेटलो तर ते म्हणाले तो माझ्याकडे भाग नाही आहे आणि मी आता काय करणार, अशी त्यांची उत्तरं आहेत. म्हणजे यांना लोकांचं ऐकून घ्यायचं, त्यांच्याबद्दल इतके 7-7, 8-8 वर्ष ते इथे नोकऱ्या करतात, त्यांना या मातीतल्या लोकांबद्दल जर प्रेम वाटत नसेल, एवढं ह्या मातीने भरभरून त्यांना दिलं, इथे नोकऱ्या करतात, पगार मिळतात, पण त्यांना अजिबात लोकांबद्दल आस्था नाही आहे. ते म्हणाले बरं होईल माझी तक्रार केली तर म्हणजे मी दुसरीकडे तरी माझी बदली होईल, असं त्यांची उत्तरं होती. म्हणजे जर ज्या ह्या अधिकाऱ्यांना इथे कामच करायचं नाही, बदल्या होण्यासाठी जर ते काम करत असतील, एखाद्याने कंप्लेंट करावी मग माझी बदली होणार, मग मी दुसरीकडे जाणार, तर असल्या अधिकाऱ्यांना ब्लॅकलिस्ट करा ना, कशाला पाहिजेत असले अधिकारी. त्यामुळे आमची मागणी तर ही राहील की हे अधिकारी ज्यांना काम करायचं नाही त्यांना पहिलं ब्लॅकलिस्ट करा, त्यांना निलंबित करा, त्यांना काढून टाका, त्यांच्यावर कारवाई करा, ही आमची सगळ्यात पहिली मागणी आहे. आणि हे तर वायरमन हा विषय तातडीचा करणं गरजेचं आहे. त्यामुळे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे दिनोरे त्यांच्याशी बोलणं झालं, ते म्हणाले आम्ही तातडीने त्याच्यावर कारवाई करतो आणि तातडीने आम्हाला वायरमन देतोय म्हणून त्यांनी सांगितलं 1 तासात लाईट येईल. पण हे टेम्पररी सोल्युशन झालं, त्याच्यावर परमनंट सोल्युशन निघालं पाहिजे. ज्या पोल खराब अवस्थेत आहे, त्यांची तातडीने दुरुस्ती झाली पाहिजे, तिथल्या लाईन्स क्लिअर झाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी हे ग्रामस्थ लढा देत आहे. वाईट वाटतं की हे सगळेजण आज कामधंदा सोडून इथे आलेत, उपोषण करायचं म्हणत होते, पण म्हटलं उपोषण का, सारखं आपणच का आपल्या उपोषण करत बसायचं, त्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे. फक्त उपोषण हे सोल्युशन नाही आहे, यांच्यावर ॲक्शन झालीच पाहिजे आणि ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि ते आम्ही लावून धरणार आहोत. आणि या अधिकाऱ्यांना त्यांनी त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं तर काय होणार आहे, जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही करा ना काम. जर आता एखादा वायरमन नसेल तर कुठून अवेलेबल करा, तुमचे ते इंटरनल जे आहेत यंत्रणा ती तुम्ही वापरू शकता, पण ह्याचं त्यांना गांभीर्य नाही आहे. आणि खरंच आपली कोकणची लोकं आज ही सगळी गरीब म्हणजे स्वभावाने, पण खरंच त्यांना इतका त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतला जातोय आणि अतिशय त्यांना हाल अपेष्टा आणि अतिशय संकटाचा सामना करावा लागतो असं वाटतं.
याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी, हिदायतुल्ला खान, पूजा दळवी, बाबल्या दुभाषी, ऋत्विक परब, ग्रामस्थ सागर जाधव, रावजी पारसेकर, सर्वेश नाईक, सुनील नाईक, संदेश सावंत, अशोक परब, सखाराम नाईक, सुनील परब, प्रभाकर नाईक, सिद्धेश सावंत, राजन नागवेकर, रोहित जाधव, सुंदर झोरे, अक्षय काकतकर आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.